ज्या डॉक्युमेंटमध्ये खाडाखोड झालेली आहे ते खाडाखोड मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहे. जर खाडाखोड झालेले डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला दाखवले, त्यांनी दाखवले, म्हणजे इथून पुढच्या जी कोण कमिटी असेल, कलेक्टर साहेबांच्यावर जी कोण समिती बसेल, दाखवल्यानंतर असं व्हायला नको की हे असं नसतं, ते तसं नसतं. आणि ग्रामस्थांना, गावकऱ्यांना माझी एक विनंती राहील, ही जागा तुम्ही भीक मागू नका, ही आपण काढून घ्यायची. जे आहे ते आहे, जे आहे केली असेल. मला थोडा यायला उशीर झाला. भारतीय संविधानानुसार मलाही या बैठकीला यायचा अधिकार आहे, त्यामुळे मी या बैठकीला आलेलो आहे. एक नागरिक म्हणून या भारताचा भावना व्यक्त करताना खासदार साहेब, आमदार साहेब, भावना अतिशय तीव्र झालेल्या आहेत. ज्या डॉक्युमेंटमध्ये खाडाखोड झालेली आहे ते खाडाखोड मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहे. जर खाडाखोड झालेले डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला दाखवले, त्यांनी दाखवले, म्हणजे इथून पुढच्या जी कोण कमिटी असेल, कलेक्टर साहेबांच्यावर जी कोण समिती बसेल, दाखवल्यानंतर असं व्हायला नको की हे असं नसतं, ते तसं नसतं. आणि ग्रामस्थांना, गावकऱ्यांना माझी एक विनंती राहील, ही जागा तुम्ही भीक मागू नका, ही आपण काढून घ्यायची. आमदार साहेब, खासदार साहेब आपल्यावर उपकार करत नाहीत, हे शे नाही. मला बोलू द्या साहेब, तुम्ही बोलताना मी बोललो नव्हतो. जे आहे ते आहे, जे आहे ते आहे. मी काय चुकीचं बोललो असेल मला कळवावं, मी इथंच आहे. जर कलेक्टर साहेबांना आता आवळे साहेब ज्या पद्धतीनं म्हणाले कोण न्यायाधीश कोण ते त्यांचे हे सगळे कॅन्सल करा, कशाबद्दल तुम्ही हिअरिंग घ्यायला लागला? काय गरज काय? अहो ही जागाच आमच्या इथे हिअरिंग कसलं? ह्या मिटिंगला कसलाही अर्थ नाही. आणि जे कोण ग्रामस्थ, पंचायत समिती, ग्रामपंचायत, झेडपीचे जे कोण पदाधिकारी असतील, वेगवेगळे पक्षाचे पदाधिकारी असतील, माझं त्यांना एक म्हणणं काय आहे की तुम्ही असं रडून काय मागू नका, लढून काढून घ्या. माझी प्रामाणिक भावना आहे, आपण भीक मागो आंदोलन गावाचं नको, हा गावाचा मूलभूत हक्क आहे आणि हा हक्क जोपर्यंत आपल्याला मिळत नाही, मी अगदी तुम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये वचन देतो, पुन्हा ह्याच संख्येनं आपण प्रत्येक वेळी कलेक्टर ऑफिसमध्ये यायचं आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत जागा देत नाहीत तोपर्यंत हा लढा अखंड सुरूच ठेवायचा. त्यासाठी ह्या पक्षाच्या वतीनं मी इथं पक्षाचा कुठलाही जरी संबंध नसला तरी सांगतो, शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्यानं मी तुमच्या पाठीशी आहे, 100% राहणार. मला तुमच्या गावकऱ्यांच्याकडून काहीही नको, फक्त चांगले आशीर्वाद द्या. धन्यवाद.
हॅलो, आता बऱ्याचपैकी सगळेच बोललेले आहेत तिथे. तर बोलले की हॅलो बाबा,
बाबा आले जरा या वरती या, आत या, आत या. बाबा आल्यात बाबा.
लोकप्रतिनिधींना कोणी अडवलं होतं? कोण अडवलं होतं का तुम्हाला गावात यायला? तुमचा हक होतं की गावात यायला पाहिजे होतं. एवढा त्रास देऊन लोकांना इकडे बोलवण्याची गरज काय होती? बरोबर आहे का नाही? काय गरज होती? सण असून सुद्धा आणि कागदपत्रावर एवढं सगळे फ्रॉड दिसताना कुणाची बाजू तुम्ही घ्यायलाय? तुमचा जवळचा पाहुणा असू दे, मित्र असू दे, कार्यकर्ता असू दे, पण लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही गावाच्या बाजून राहायला पाहिजे, किती जवळ असू दे. आणि तो जो व्यक्ती आहे विजयसिंग माने, ती फ्रॉडीच आहे होते. तो पहिल्यापासून फ्रॉडी आहे. एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो, एक उदाहरण, 2 मिनिट. दहावीच्या ह्याच्यामध्ये तो नापास झाला आणि त्यानं पास लिहिला होता. आणि आमचे वडील मंत्री होते त्यावेळी, त्यांचे वडील आणि ते स्वतः बसले होते समोर, रडायला होते की माझ्या पोरग्याला वाचवा. त्यावर केस क्लिअर आहे, खरं आहे, खरं आहे. आणि त्याच्यावर केस झालती, पोरग्याला वाचवा. त्याला तेव्हा वाचवलं नसतं तो आता हे खोडाखोडी केला नसता, म्हणजे जेलमध्ये गेला असता. आणि तेव्हापासून त्याला सवय लागली की खोडाखोडी करायची. बरोबर आहे का नाही? आमची चूक झाली, त्याला जेलमध्ये घाला पाहिजे होतं जरा. मग त्याला काय झालं, सवय झाली, ते फ्रॉड करायला झाला चालू केला. आणि इथून आणि त्यांना लक्षात आलं की आपल्याला फ्रॉड केलं चालतंय, सगळं दाबून न्यायचं चालतंय, पण आता परिस्थिती राहिली नाही. आणि बापू लक्ष पाहिजे इकडं मतदारसंघामध्ये. तुम्ही मराठा समाजाची जागा कशाला काढून गेलाय कोल्हापुरात जाऊन? मराठा समाजाची जागा कोल्हापुरात जाऊन का काढायलाय तुम्ही, काढून गेलाय? आणि आमच्या मतदारसंघामध्ये आमची माता बहिणींना बरंच काम, हाताला काम द्यायचं आहे, तिथं जागा आपण देऊ शकतोय. अहो नाही नाही, बरोबर आहे की तुम्ही सगळ्या जागा काढून गेलाय तुम्ही. आणि आमच्या मतदारसंघामध्ये जागा आहे, आमच्या माता बहिणीला जागा हाताला काम देणार तिथं. तुम्ही मराठा समाज जागा सुद्धा काढून घ्यायलाय.
हॅलो.
आता.